परिख पुलाखालची वाहतूक बंद झाल्यानं शाहूपुरी गवत मंडई ते गोकुळ हॉटेल या रस्त्यावर वाहतुकीची रोजच प्रचंड कोंडी होऊ लागली. त्यामुळं गवत मंडईकडून गोकुळ हॉटेलकडे येणारी चार चाकी आणि तीन चाकी वाहनं शाहूपुरी पहिल्या गल्लीतील वहिनी हॉटेलपासून व्हीनस कॉर्नरकडे वळवण्यात आली आहेत. त्यामुळं या रस्त्यावरील वाहतूक कोंडी काही अंशी कमी झाली आहे.
कोल्हापुरातील परीख पुलाखालील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालंय. त्यामुळे मध्यवर्ती बस स्थानकाकडून राजारामपुरीकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलाय. परिणामी राजारामपुरी शाहूपुरीमधून स्टेशन रोडकडे जाणारी वाहतूक पार्वती टॉकीज गवत मंडई मार्गे गोकुळ हॉटेलकडे येते. या रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. अखेर शहर वाहतूक पोलीस शाखेनं शाहूपुरी पहिल्या गल्लीतील वहिनी हॉटेलजवळ रस्त्यावर बॅरिकेटिंग लावलंय. त्यातून चार चाकी आणि तीन चाकी वाहनांनी व्हिनस कॉर्नर मार्गे स्टेशन रोडवर यावं असं नियोजन केलंय. सध्या शाहूपुरीतील प्रसाद हॉटेलपासून गोकुळ हॉटेलकडे येणारा रस्ता एकेरी केल्यानं काही अंशी वाहतूक कोंडी कमी झाली आहे.